शिरूर लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये Junnar चे दोन मित्र एकमेकांना चांगलेच भिडलेत. नव्या दमाचा खासदार म्हणून अमोल कोल्हेंना निवडून आणलं, मात्र निवडणुकीनंतर भ्रमनिरास झाल्याची टीका आमदार अतुल बेनकेंनी केली. तर यावर अमोल कोल्हेंनी अतुल बेनकेंचा चांगलाच समाचार घेतला.
विरोधी पक्षामध्ये असलेले आम्ही निवडणूक लढलो. मागच्या टर्मला एक नवीन दमाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये आम्ही यश प्राप्त केलं. तर तो उमेदवार निवडून आल्यानंतर जो संपूर्ण शिरूर लोकसभेचा भ्रमनिरास झाला हा आपण सर्वांनी तो पाहिलेला आहे. निवडून आल्यानंतर एखाद्या नेतृत्वाने आपल्या लोकांना जसं ज्या पद्धतीने सांभाळलं गेलं पाहिजे ते काही न सांभाळता फक्त वरिष्ठ पातळीवर काही ठराविक भाषणं करायची आणि सोशल मीडियावरती व्हायरल करायची, याच्या पलीकडे काही आम्हाला ते पाहायला मिळालं नाही.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
तुमची आमदारकी नव्हती. एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी संसदेत पाठवला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. एकदा लोकसभेतून मोकळं होऊ द्या, विधानसभेचा शब्द न शब्द लक्षात ठेवून जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा. त्यामुळं वाक्य बोलताना, शब्द उच्चारताना माझी विनंती आहे, प्रत्येकानं जपून तोलून मापून हे करावं.
तुम्ही ज्या ज्या गावात जाऊन जी भाषणं केलेली आहेत त्या गावात तुम्ही एकदाही आलेले नाही. तुमचा 0 रुपयाचा तिथं निधी आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधीचं काम असतं जनतेच्या विकास कामं करायची. विकास कामं तर करायचीच नाही, इतर सगळ्या गोष्टीच्या गप्पा हाणायच्या, त्याला आता लोक भुलणार नाही. ही लोकांना बरेच भुलवण्याचं काम केले. लोकांना काम पाहिजे.